नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण गाईच्या चिकाच्या दुधापासून खरवस बनवणार आहोत, म्हणजेच खरवसाच्या वड्या बनवणार आहोत. बऱ्याचदा खरवस बनवताना खरवस खिरीप्रमाणे पातळ तयार होतो किंवा त्याच्या वड्या नीट सेट होत नाही किंवा बऱ्याचदा वड्या जर व्यवस्थित सेट झाल्या तर त्या खूप जास्त कडक होतात. तर आज आपण खरवसाच्या वड्या बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. इथे मी अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ बारीक चिरून टाकलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर 200 ग्रॅम गूळ घातलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी गरम करून थंड केलेलं दूध टाकलेलं आहे. आता चिकाचं दूध किती घट्ट आहे त्यावर आपल्याला त्यामध्ये किती दूध टाकायचं याचा अंदाज ठरतो. म्हणजे साधारणतः आपण बाजारातून म्हशीचं दूध आणतो, त्यामध्ये पाणी न टाकता ते जितकं घट्ट असतं तशीच कन्सिस्टन्सी आपल्याला या दुधाची करायची आहे. म्हणजे चिकाचं दूध जर म्हशीच्या दुधापेक्षा थोडंसं घट्ट असेल तर त्यामध्ये एक वाटी गरम करून थंड केलेलं दूध टाकायचं आणि जर चिकाचं दूध अगोदरच पातळ असेल तर त्यामध्ये अजिबात दूध टाकायचं नाही. आता सर्व गूळ वितळून झालेला आहे. एका कुकरच्या डब्यामध्ये चाळणी ठेवायची आणि तयार केलेलं चिकाचं दूध गाळून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ पावडर काहीही टाकू शकता. इथे मी थोडासा जायफळाचा तुकडा किसून टाकलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पावडर सुद्धा टाकलेली आहे. साधारणतः पाव चमचा जायफळ पावडर टाकायची आणि अर्धा ते एक चमचा वेलची पावडर टाकायची. व्यवस्थित मिक्स करायचं. कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे. त्यावरती कुकरचा डबा ठेवला, एक झाकण ठेवलं, त्यानंतर वरतून पुन्हा एकदा एक झाकण ठेवलं आणि 20 मिनिटं मध्यम आचेवर खरवस तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरीने चेक करायचं आहे. सुरीला जर अजिबात खरवस चिकटला नाही तर समजायचं खरवस तयार आहे. आणि आता हा खरवस फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचा. थंड झाल्यावर खरवसाच्या वड्या व्यवस्थित सेट होतात. 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित सेट झाल्यावरती खरवसाच्या वड्या कट करून घ्यायच्या. पुन्हा एकदा प्रमाण सांगते. इथे मी अर्धा लिटर चिकाच्या दुधासाठी एक वाटी दूध वापरलेलं आहे. तुम्ही जर 1 लिटर चिकाचं दूध घेत असाल तर 2 वाटी दूध वापरू शकता किंवा त्यापेक्षा जास्त किंवा कमी सुद्धा लागू शकतं. ते चिकाचं दूध किती घट्ट किंवा पातळ आहे त्यावर अवलंबून असतं. आणि इथे मी तुम्हाला कन्सिस्टन्सी सुद्धा सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे म्हशीचं दूध पाणी न घालता जितकं घट्ट असतं अगदी तशीच कन्सिस्टन्सी आपल्याला चिकाच्या दुधाची करायची आहे आणि तशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला दूध ॲड करायचं आहे. त्याचप्रमाणे साखर किंवा गूळ याचा अंदाज सुद्धा दुधावरच अवलंबून असेल. तुम्ही जर जास्त दूध ॲड केलं तर जास्त गूळ किंवा साखर वापरायची आणि कमी केलं तर कमी वापरायची. आणखी एक गोष्ट, जेव्हा आपण खरवस तयार करायला ठेवतो तेव्हा कढईमध्ये खाली लिंबाची फोड किंवा चिंच टाकतो तर ती टाकायची नाही. जर ती टाकली तर त्याचा वास खरवसाला लागतो आणि त्यामुळे खरवस खायला खूप जास्त आंबट लागतो. तर आता इथे तयार आहे जाळीदार, मऊसूद आणि अगदी ज्यूसी खरवसाच्या वड्या. इथे मी तुम्हाला अगदी बारीक बारीक टिप्स सांगितलेले आहे खरवस तयार करण्यासाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि मी सांगितलेल्या टिप्स आवडलेल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.